सकाळ झालीये, सुरुवात कशापासून करायची? अहो चहाच पिला पाहिजे, पाहुणे आलेत चहा केला पाहिजे. दुपारचा चहा वेगळा, तिन्ही सांजेचा चहा वेगळा, कंटाळा आलाय चहा प्यायचाय, झोप लागली चहा प्यायचाय, आवड आहे म्हणून चहा प्यायचाय, सवड आहे थोडीशी म्हणून चहा करूयात. एक ना अनेक कारण चहा पिण्याची. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये एकदा कमीत कमी एकदा तरी चहा केलाच जातो. मग जास्तीत जास्त किती वेळा केला जातो हे मात्र विचारायचं नाही. तर असा हा चहा जिथे तयार होतो, जिथं उगवला जातो तिथं उगवला जातो म्हणून आपल्या किचनमध्ये येतो आणि आपण तो तयार करतो. तर ते राज्य म्हणजे आसाम. आज आपण आसाममध्ये आलेलो आहोत आणि आसाममध्ये येऊन दुसरी कुठली तरी भाजी कशासाठी करायची, आज आपण करणार आहोत आसाम स्पेशल असा चहा. हा, आता आपण सुद्धा चहा करतो आणि मग तिथल्या चहात आणि इथल्या चहात फरक तो काय, तेच तर पाहण्यासाठी आजचा हा एपिसोड शूट केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून घेते एक कप पाणी. गॅस ऑन करूयात. पाण्याला उकळी यायला लागलेली आहे, तर याच्यामध्ये मी दोन विलायच्या टाकते, त्याची तोंड मोकळी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, अगदी चिमटभर. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चहापत्ती. तर हा हाफ टीस्पून आहे, तर दोन्ही मिळून मी वन टीस्पून याच्यामध्ये चहापत्ती टाकलेली आहे. आता हे अगोदर आपल्याला छान असं उकळून घ्यायचंय, मस्त असा रंग आला पाहिजे. जे पाणी आपण टाकलेले त्यातलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे, म्हणजे मस्त असा त्याला रंग येतो. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि थोडाफार पाणी जे आहे ते आटलेलं सुद्धा. आता परत एकदा आपण हाच पॅन घेतलेला आहे, मी तो स्वच्छ करून घेतलेला आहे, किंवा तुम्ही दुसरं भांड देखील घेऊ शकता. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक कप दूध. याच्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे साखर. आता साखर किती टाकायची, तर तुम्हाला जितपत गोडी आवडते तितपत टाकायची. तर इथं मी दोन टेबलस्पून साखर टाकतेय. दूध उकळवून घेतलेले, साखर पण पूर्णपणे विरघळलेलीच आहे आता त्याच्यामध्ये. आता आपण टाकणार आहोत, आपण आता याला थोडक्यात कोरा चहा म्हणू शकतो. तर मीठ आणि चहापत्ती टाकून जे पाणी उकळून आणि गाळून घेतलेले ते टाकून घ्यायचंय. आणि आता परत एकदा ह्याला थोडंसं छान अशा पद्धतीने उकळवून घ्यायचंय. रंग आणखीन चहा उकळायचा आहे, पण तोपर्यंतच तुम्ही याचा रंग बघू शकता. आपल्या इथं आपण ज्या पद्धतीनं बासुंदी चहाचा रंग येतो अगदी सेम तशाच पद्धतीचा रंग याला आलेला आहे, पण याचा फ्लेवर मात्र नक्कीच वेगळा असणार आहे आणि पिल्यानंतर मी तुम्हाला ते सांगणारच आहे.
याची जर अगदी तुमच्या लक्षात येईल अशी चव सांगायची झाली ना, तर ज्यावेळेस आपण एखादं सॉल्टेड बिस्किट चहा डीप करून खातो आणि नंतर जो चहा शिल्लक राहतो त्या चहाची चव कशी लागते, अगदी सेम तशाच पद्धतीची काहीशी चव या आसाम स्पेशल चहाची लागतीये. भारतीय नागरिक प्रत्येकाला चहा आवडतोच. कोणाला गोड आवडतो, कोणाला सप्पक आवडतो, कोणाला बिना दुधाचा आवडतो, कोणाला फक्त दुधातला आवडतो, तर कोणाला कमी दुधाचा आवडतो, पण चहा मात्र आवडतोच. आणि हा जो सध्या भारत दौरा सुरू आहे त्याच्यामध्ये मी सगळ्या राज्यांचा अभ्यास केला, तिथल्या खाद्य संस्कृतीचा अभ्यास केला आणि आसामचा अभ्यास करत असताना हा चहा माझ्या निदर्शनास आला आणि हा चहा मी घरी ट्राय केला. बऱ्याचशा वेळेस माझ्या घरातल्या सगळ्या सदस्यांना तो पाजला आणि आज तुमच्यासाठी हा चहा घेऊन आलेली आहे. तर मला असं वाटतं की इतर रेसिपीज ज्या मी म्हणते की घरगुती साहित्यात, घरगुती साहित्यात त्याच्यामध्ये सुद्धा तरी बरीचशी साहित्य असतात, बरेचसे हे गोळा कर, ते गोळा कर, हे आण, ते आण असं असतंच. पण चहा हा असा पदार्थ आहे की मला असं वाटतं की तुम्हाला घराच्या बाहेर पाऊल ठेवायची आत्ता या क्षणाला सुद्धा आवश्यकता पडायची नाही. तुम्ही लगेच हा चहा घरी ट्राय करू शकता. आणि मला असं वाटतं की तुम्ही हा ताई ही रेसिपी छान झाली आहे, मला आवडली आहे असं कमेंट करण्यापेक्षा ताई मी ही रेसिपी आत्ताच ट्राय केली आणि ती मला आवडली, किंवा एखाद्याला आवडू सुद्धा शकत नाही तसं सुद्धा असू शकतं, तर ते मला कमेंट करून सांगा. त्या कमेंट्स वाचायला मला जास्त आवडेल, निदान आजच्या रेसिपीला तरी.